Breaking news, breaking news. लाडक्या बहिणींना मिळणार 1,30,000 रुपये. या व्यतिरिक्त लाडक्या बहिणींना मिळणार 2100 रुपये महिन्याचा हप्ता. आपण पाहू शकता, ही एक ब्रेकिंग न्यूज आहे. मुख्यमंत्री महोदय यांनी मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींना ज्याप्रमाणे 2100 रुपये महिन्याला मिळतात, त्याचबरोबर आता लाडक्या बहिणीला 1,30,000 रुपये एवढी जी रक्कम आहे ती महिलांना मिळणार आहे. यासाठी जवळपास 20 लाख महिला ज्या आहेत ते पात्र होणार आहेत. याची जी यादी आहे शासनाकडून सादर करण्यात आलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील 36 जिल्ह्यापैकी ज्या जिल्ह्यांमध्ये याचा लाभ मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर 20 लाख महिला ज्या आहेत ते याच्यामध्ये पात्र होणार आहेत. तर यामध्ये कोणत्या महिला पात्र होणार आहेत याबद्दलची जी माहिती आहे आपण जाणून घेऊया. परंतु आपण पाहू शकता, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत शासनाच्या वतीने 1500 रुपये जी रक्कम आहे ती डिसेंबरचा जो हप्ता आहे तो वितरित केलेला आहे आणि या व्यतिरिक्त शासनाकडून 2100 रुपये हप्ता जो आहे तो दिला जाईल अशा प्रकारची माहिती शासनाकडून मिळत होती. आणि त्या अनुषंगाने हा जो हप्ता आहे तो शासनाकडून सांगण्यात आलं होतं की मार्च अधिवेशन संपल्याच्या नंतर 2100 रुपये जी रक्कम आहे त्याप्रमाणे आम्ही जो हप्ता आहे तो वितरित करू. परंतु पुन्हा एकदा प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आपण ऐकलं असेल की लाडक्या बहिणींना 2100 रुपये जी रक्कम आहे ही रक्कम आम्ही जानेवारीपासूनच महिलांच्या खात्यावरती जमा करू अशा प्रकारची जी माहिती आहे सन्माननीय मंत्री आदितीजी तटकरे यांनी सांगितलं होतं की आम्ही 2100 रुपये प्रमाणे जमा करू आणि जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाकडून सुरू केली गेलेली आहे. तर आपण पाहू शकता, ह्या 2100 रुपयाच्या व्यतिरिक्त ब्रेकिंग न्यूज आहे, आपली जी बातमी आहे ती सर्वप्रथम आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. आपण पाहू शकता, सोशल मीडियाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना या योजनेव्यतिरिक्त इतर देखील लाभ दिला जाईल अशा प्रकारची माहिती जी आहे ती उपलब्ध होती. परंतु आता जवळपास 20 लाख महिलांना याचा लाभ मिळणार आहे. 20 लाख महिलांना रक्कम रुपये 1,30,000 प्रमाणे जी रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर ही जी रक्कम आहे कशासाठी मिळणार आहे याबद्दलची देखील आपण माहिती जी आहे जाणून घेणार आहोत. तर यामध्ये कोणत्या महिलांना लाभ मिळणार आहे, म्हणजे यामध्ये कोणत्या महिला पात्र होणार आहेत. आपण जर पाहिलं 36 जिल्ह्यापैकी 16 जिल्हे जे आहेत ते यामध्ये पात्र आहेत. सद्यस्थितीला 16 जिल्ह्यातील ज्या महिला आहेत त्या पात्र असणार आहेत. यामधील काही महिला ज्या आहेत त्या रिजेक्ट देखील झालेल्या आहेत. तर याची यादी शासनाने प्रसिद्ध केलेली आहे. याची जी यादी आहे ते देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की कोणत्या महिलांना 2100 प्लस 1,30,000 रुपयाची रक्कम आहे ती मिळणार आहे. तर ते देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु पाहू शकता, हा जो निर्णय आहे तो अतिशय दिलासादायक आणि आनंदाचा निर्णय आहे. नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावरती आणि संक्रांतीच्या शुभमुहूर्तावरती शासनाकडून हा जो निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये पाहू शकता, ब्रेकिंग बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज आणि अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये महिन्याप्रमाणेच आता 1 लाख रुपये याच्यामध्ये मिळणार आहेत. आता याच्यामध्ये कोणत्या महिलांना मिळणार आहेत, म्हणजे सर्वच महिला याच्यामध्ये पात्र असणार आहेत का नाही, तर त्याची यादी जी आहे शासनाकडे जाहीर करण्यात आलेली आहे. ह्या कोणत्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे याची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर आपण पाहू शकता, एक ब्रेकिंग बातमी आहे. शासनाने हा जो निर्णय आहे घेतलेला आहे. आपण जर पाहिलं, गेले 2 दिवसापूर्वी सन्माननीय आदितीजी तटकरे या मंत्री महोदय यांनी घोषणा केलेली आहे की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपयाची रक्कम आहे ती जमा करू, त्याचबरोबर त्यांना ॲडिशनल जे बेनिफिट आहेत ते देखील देऊ. आता हे जे पैसे आहेत ते कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत, त्याच्यामध्ये कोणत्या लाडकी बहीण पात्र होणार नाही याची माहिती अगदी 2 मिनिटांमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे आपण संपूर्ण पहा आणि ज्यांना 1,30,000 रुपये रकमेची आवश्यकता आहे त्यांना ही जी रक्कम आहे त्यांना दिली जाणार आहे. ते कशी दिली जाणार आहे याबद्दलची देखील माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. 13-16 जिल्ह्यांची जी माहिती आहे ती आपल्यापर्यंत उपलब्ध झालेली आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्याला 1,30,000 रुपयाची रक्कम आहे ती कशी मिळणार आहे. तर सरासरी आपण जर पाहिलं शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही भागामध्ये राहणाऱ्या महिलांना 1,30,000 रुपयाची रक्कम आहे ती मिळणार आहे. आता ही जी रक्कम आहे ही ह्यांना घरकुल बांधण्यासाठी रक्कम मिळणार आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये किंवा 2100 रुपयाची रक्कम मिळते अशा सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपये प्रमाणे जी रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावरती, माफ करा, 1,30,000 रुपये प्रमाणे जी रक्कम आहे ती त्यांना जमा केली जाणार आहे. आता 1,30,000 रुपये ही जी रक्कम आहे सरासरी 1,30,000 ते 2 लाख रुपयापर्यंत रक्कम जी आहे ती शासनाकडून आपल्याला मिळू शकते. तर आता विषय आपला असा, आपल्याला प्रश्न असा निर्माण झाला असेल की 1,30,000 रुपयाची रक्कम आहे किंवा 2 लाख रुपयाची रक्कम आहे ती सर्वच महिलांना मिळणार आहेत की नाही, हा देखील आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. आपल्याला मिळणार आहे की नाही हे देखील आपण पाहू शकता. आपण पाहू शकता सकाळच्या माध्यमातून देखील लाडक्या बहिणीला मोठी घोषणा, आता घरकुल योजनेतही लाभ तब्बल मिळणार इतकी घरं. म्हणजे आपण जर पाहिलं प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून देखील लाडक्या बहिणीला घरकुल मिळणार अशा प्रकारची जी बातमी आहे ती आपल्याला ऐकायला मिळत आहेत. आता याच्यामध्ये कोणत्या महिलांना लाभ मिळणार आहे, म्हणजे उदाहरणार्थ माझ्याकडे एका महिलेकडे ह्या सर्वच अर्जदार म्हणजे सर्व महिलांना लाभ मिळणार का, तर हा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण झाला असेल. तर सर्व महिलांना लाभ मिळणार का नाही हे देखील आपण पाहू शकता. त्यापूर्वी आपण पाहू शकता PM आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्रात जवळपास 20 लाख जी नवीन घरं आहेत ती मंजूर करण्यात आलेली आपण पाहू शकता. एका बाजूला सन्माननीय मंत्री शिवराजजी चव्हाण आहेत आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत. तर ही जी घोषणा आहे आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये एका वर्षामध्ये 20 लाख जी घरं आहेत, आपण जर इतर राज्यांची तुलना केली तर इतर राज्यांमध्ये 5 वर्षामध्ये जेवढी घरं मिळतात 5 वर्षामध्ये तेवढी जी घरं आहेत ती आपल्या महाराष्ट्र राज्याला एका वर्षासाठी मिळालेली आहेत. आपण पाहू शकता लाडक्या बहिणीच्या पार्श्वभूमीवरती एवढी जी घरं आहेत ते आपल्याला मिळालेली आहेत. तर कोणाला लाभ मिळणार याची माहिती आपण जाणून घेऊया. या ठिकाणी आपण पाहू शकता लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला या ठिकाणी 1,30,000 रुपयाची रक्कम आहे ती घरकुल बांधण्यासाठी मिळणार आहे. परंतु याची अट एवढीच असणार आहे, प्रत्येक लाडक्या बहिणीला पैसे मिळणार आहेत. हे पहा, लक्षात घ्या, प्रत्येक लाडक्या बहिणीला पैसे मिळणार आहेत, परंतु ज्या लाडक्या बहिणीला पक्कं घर नाही, ज्या लाडक्या बहिणीला पक्कं घर नाही अशा प्रत्येक लाडक्या बहिणीला घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपण जर पाहिलं एखाद्या लाडक्या बहिणीला यापूर्वीच अगोदरचं चांगलं पक्कं घर आहे किंवा RCC मध्ये बांधकाम जर असेल तर त्या लाडक्या बहिणीला या योजनेअंतर्गत लाभ घेता येणार नाही. आणि ज्या लाडक्या बहिणीला पक्कं बांधकाम नाही किंवा त्यांना राहण्यासाठी